देवळा तालुक्यात बेकायदा गॅस रिफिलिंग करणाऱ्या इसमांवर नाशिक ग्रामीण पोलिसांचा छापा. एकशे छत्तीस गॅस सिलेंडरसह दोन चार चाकी वाहने व गॅस रिफिलिंगची साधन सामुग्री जप्त. नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्यात येत आहे. त्यानुसार एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी देवळा पोलीस ठाणे हद्दीत गुंजाळ नगर ते सुभाष नगर परिसरात घरगुती वापराचा गॅसचा व्यापारी वापराकरिता वापरणाऱ्या सिलेंडरमध्ये अवैधरित्या रिफिलिंग करणाऱ्या सेंटरवर नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून कारवाई केली आहे. देवळा पोलीस ठाणे हद्दीत सुभाष नगर परिसरात काही संशयित इसम हे घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापराकरिता वापर होणारे निळे गॅस सिलेंडरमध्ये अवैधरित्या गॅस रिफिलिंग करत असल्याची खात्रीशीर बातमी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकास मिळाली होती. त्याप्रमाणे पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी छापा टाकला असता संशयित इसम नामे भागवत कारभारी जाधव, वय बेचाळीस, राहणार सुभाषनगर, रामेश्वर फाटा, देवळा, तालुका देवळा हा शासनाने नियमन केलेले व जीवनावश्यक वस्तू कायदा कलम एकोणीसशे पंचावन्न कलम दोन पाच मधील नमूद जीवनावश्यक वस्तू पेट्रोलियम पदार्थ या सदराखाली येणारे घरगुती गॅस सिलेंडरमधून व्यापारी वापराकरिता वापरण्यात येणाऱ्या निळ्या रंगाचे गॅस सिलेंडरमध्ये कोणताही अधिकृत परवाना नसताना निष्काळजीपणे अविचाराने मानवी जीवितास धोकादायक ठरेल अशा पद्धतीने गॅस रिफिलिंग करून स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता विक्री करण्याच्या उद्देशाने मिळून आला असून त्याच्याविरुद्ध देवळा पोलीस ठाण्यास गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पन्नास ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम दोनशे सत्याऐंशी दोनशे अठ्ठ्याऐंशी सह जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंचावन्न चे कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर छापा कारवाईमध्ये वरील इसमांच्या कब्जातून घरगुती वापराचे एकशे एक गॅस सिलेंडर, व्यापारी वापराचे निळ्या रंगाचे पस्तीस गॅस सिलेंडर असे एकूण एकशे छत्तीस गॅस सिलेंडर, इलेक्ट्रिक वजन काटा, गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे दोन पिस्टन पंप व इलेक्ट्रिक मोटर तसेच दोन चार चाकी वाहने असा एकूण अकरा लाख पंधरा हजार चारशे रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आवाज जनतेचा न्यूज मराठी, देवळा.